गोंदिया जिल्हा परिषदेमध्ये कार्यरत असलेल्या 42 वर्षीय कनिष्ठ महिला प्रशासन अधिकाऱ्याने आपल्या वरिष्ठ सहाय्यक भूपेंद्र रणदिवे, वयवर्ष 52, यांच्या विरुद्ध गोंदिया ग्रामीण पोलीस ठाण्यात गंभीर तक्रार दाखल केली आहे. महिलेला वारंवार फोन कॉल्स, मेसेजेस करत त्रास दिला जात होता. इतकेच नाही तर घराची रेकी करून दरवाजातून आत पैसे टाकण्याचे प्रकारही घडल्याचा आरोप आहे. तक्रारीनुसार आरोपी अधिकारी महिलेला पैशांची गरज असल्यास मी देतो असे सांगत तिच्या घरी विना परवानगी पैसे टाकत होता, जेणेकरून तो आपला प्रभाव दाखवू शकेल. या तक्रारीवरून गोंदिया ग्रामीण पोलिसांनी आरोपी भूपेंद्र रणदिवे याच्यावर IPC कलम 78(2), 356(3) अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. या प्रकारामुळे जिल्हा परिषदेमध्ये खळबळ उडाली आहे. महिला अधिकाऱ्यांनी अशा त्रासाविरोधात पुढे येण्याची गरज अधोरेखित झाली आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत.
1 जुलैला ते <clears throat> Gondia ग्रामीण पोलीस स्टेशनला अशी तक्रार प्राप्त झाली होती. सदर महिलेने जी तक्रार दिली होती, त्यानंतर त्यांच्या तक्रारीनुसार आपण गुन्हा दाखल करून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये ती सध्या चौकशी सुरू आहे. त्याच्यामध्ये
आरोपीला काही चौकशीसाठी ताब्यात वगैरे घेण्यात आलं?
आरोपीला आपण नोटीस दिली होती. त्यानंतर आरोपी हा वैद्यकीय कारणामुळे दवाखान्यात दाखल झालेला होता, तर त्यामुळे त्याची पुढची चौकशी करता आली नाही. तरी एकदा त्याच्यानंतर त्या डिस्चार्ज झाल्यानंतर पुढची चौकशी होणार आहे त्याच्यामध्ये.
काय नेमका प्रकार होता सर? म्हणजे ते अधिकाऱ्यांना, महिला अधिकाऱ्यांना काय नेमका त्रास द्यायचा आरोपी?
ते त्यांनी छेडखानी करतो, पाठलाग करतो अशी तक्रार आपल्याला दिलेली होती. तर त्यांच्या तक्रारीनुसार जे विनयभंगाचे जे सेक्शन असतात मॉलेस्टेशनचे, त्याच्यानुसार आपण गुन्हा दाखल केला आहे आणि पुढची कारवाई त्यामध्ये सुरू आहे आपली.
सर, याच्यात फिर्याद कोणी दिली आहे? महिलेने दिली आहे की जिल्हा परिषदेच्या
आणि फिर्यादी त्या महिलाच आहेत त्याच्यामध्ये सुद्धा.